नेरूर गावचं ग्रामदैवत श्रीदेव कलेश्वर, संकटमोचन श्री मारुतीराया. आजच्या या नेरूर जिल्हा परिषद मतदारसंघाच्या कॉर्नर सभेसाठी उपस्थित Kudal मालवणचे लोकप्रिय आमदार आदरणीय निलेशजी राणे साहेब, आमचे मित्र आणि या जिल्हा परिषदचे लोकप्रिय आणि हुशार उमेदवार आदरणीय संजय पडते साहेब, दुसऱ्यांचे मित्र जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय काका कुडाळकर, आमचे उपजिल्हा प्रमुख अरविंद करलकर साहेब, आमचे या मतदारसंघाचे प्रचार प्रमुख देवेंद्र नाईक, आमच्या मार्गदर्शक जिल्हा बँकेच्या संचालिका आदरणीय नीताताई राणे, सौ रचना नेरुळकर, सौ चंदवनकर मॅडम, आमचे उमेदवार पंचायत समितीच्या सौ नाईक मॅडम, सौ देसाई मॅडम, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी, जमलेले सर्व वडीलधारी बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, येत्या सात फेब्रुवारी sindhudurg जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन होऊ घातलेलं आहे आणि या कॉर्नर या सभेसाठी सन्माननीय आमदार निते निलेशजी राणे या ठिकाणी उपस्थित राहिले आणि यांच्या उपस्थितीत नेरूर गावच्या सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य उबाठातून आमच्या शिवसेनेमध्ये म्हणजे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि निलेशजींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी प्रवेश करणार आहेत आणि त्यानिमित्त ही कॉर्नर सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. माझ्यापूर्वी सर्वच मान्यवरांनी आपले विचार या ठिकाणी ठेवले. मला या ठिकाणी सांगावं थोडं की या ठिकाणी संजय पडते हे जिल्हा परिषदेसाठी या ठिकाणी उभे राहिलेले आहेत, पण निलेशजी आमदार झाल्यानंतर की संजय पडते यांच्या नेतृत्वाखाली मी सुद्धा तालुका प्रमुख म्हणून शिवसेनेमध्ये काम केलेला एक कार्यकर्ता होतो. आणि जेव्हा मी जिल्हा प्रमुख झालो आणि तदनंतर विधानसभेचं इलेक्शन होतं आणि निलेशजी या मतदारसंघाचे आमदार झाले आणि संजय पडते म्हणाले की निलेशजी ना की मला आपल्या पक्षात आपल्या नेतृत्वाखाली मला शिवसेनेमध्ये राणे परिवारामध्ये मला काम करायचं आहे. आणि आम्हाला आनंद झाला की आमचा एक जुना सहकारी ज्यांच्या नेतृत्वाखाली मी तालुका म्हणून काम केलं तेच संजय पडते आमच्या पुन्हा राणे परिवारामध्ये सामील होत आहेत. एक आनंदाचा क्षण होतो आणि निलेशजींनी ताबडतोब होकार दिला आणि संजय पडते आमच्या परिवारामध्ये सामील झाले.
आणि त्याच वेळी काय कर्मसोगाने माहीत नाही, पण संजय पडते या मतदारसंघातले स्थानिकच उमेदवार आहेत, त्यांचं घर या ठिकाणी आहे. याच्यापूर्वी त्यांनी पाच वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पण बनलेले आहेत. परंतु मी संजय पडतेंना म्हणालो की पडते साहेब, जर नेरूर जिल्हा परिषदला जर आरक्षण ओबीसी पडलं तर तुम्ही त्या ठिकाणी लढायचे, मी सांगितलं. संजय पडते तोपर्यंत मागितलं नव्हतं. मी म्हटलं तुम्ही त्या ठिकाणी लढायचं, तुम्ही कामाला लागा. निलेशजी पण म्हणाले, मी निलेशजींना म्हणालो साहेब असं असं मी म्हणतोय, तर निलेशजी म्हणाले की संजय पडते आमच्या राणे परिवारातले एक निष्ठावंत नव्वद सालाच्या पूर्वीपासूनचे आमचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्या वया मर्यादेच्या प्रमाणे शेवटचं इलेक्शन त्यांना लढू दे, तेवढा त्यांना एक काम करण्याची संधी मिळाल्यानंतर काही मधल्या काळात जे काही घटना घडल्या, त्यांच्यावर जो दुःखाचा एक डोंगर कोसळला, त्याच्यातून कुठेतरी समाजकार्यामध्ये ते गुंतून राहिल्यानंतर त्यांना तेवढा वेळ मिळाल्यानंतर ते कुठे डिस्टर्ब होणार आणि चांगलं काम करतील. आणि मी बघितलं, मला स्वतःलाच लाज वाटते की मला या तरुण कार्यकर्त्यांना सांगावंसं वाटतं, मी जिल्हा प्रमुख आहे पण एखाद्या अठरा वर्षाच्या मुलाप्रमाणे संजय पडते गेले प्रवेश केल्यापासून माझ्याबरोबर ते दिवस रात्र काम करतायत. एवढी ऊर्जा आणि काम करण्याचं त्यांचं जे बाळकडू राणे साहेबांकडून त्यांनी घेतलेलं आहे ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे. तळामळातल्या सर्वसामान्य जनतेचं सुखदुःखात सहभागी होणं आणि सकाळपासून मला फोन कर, साहेब आज कुठे जायचं आहे मला सांग, मी एखाद्या वेळी कुठे सांगितलं नाही तर त्यांना तो राग, तुम्ही मला सांगितलं नाही, समजलं तरी गाडी घेऊन त्या ठिकाणी ते येतात आणि आमच्या सोबत समाजकार्याचं ते काम करतायत. आज संजय पडते उभे आहेत, त्यांच्याबरोबर नाईक मॅडम आहेत, त्यापासून भाजप महायुतीचं आपलं आपण युती आहे राणे साहेबांच्या माध्यमातून सन्माननीय चव्हाण साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष भाजप, पालकमंत्री नितेशजी असतील, आमचे आमदार निलेशजी असतील, दीपक केसरकर साहेब असतील, आमचे संपर्क मंत्री उदयजी सामंत असतील, यांच्या माध्यमातून ही महायुती आज sindhudurg मध्ये झालेली आहे आणि याचं नेतृत्व सन्मान्य राणे साहेब करतायत. आणि मला मी ठामून सांगतो की पन्नासही जिल्हा परिषद आणि शंभरही पंचायत समितीवरती आमचा महायुतीचा झेंडा फडकवणार हे मला स्वतःला माहिती आहे. फक्त आपण लीड किती घ्यायचं. आज या ठिकाणी जे उमेदवार उभे राहिले, अपक्ष उमेदवार उभे राहिलेले आहेत, याच्यापूर्वी ते आमच्या पक्षामध्ये होते. बघा दोन महिन्यापूर्वीच घटना बघा, ते आमच्या पक्षामध्ये होते. पक्षामध्ये कुठे कार्यरत होते काय होते मला माहित नाही. मी जिल्हा प्रमुख होतो, गेले दीड वर्ष मी जिल्हा प्रमुख आहे, पण मला माहित नाही की हे उमेदवार आमच्या पक्षामध्ये कुठे कार्यरत होते. कालांतराने ते बीजेपीमध्ये गेले.
बीजेपीमध्ये युती झाल्यानंतर संजय पडते यांना सन्माननीय राणे साहेबांनी तिकीट जाहीर केल्यानंतर की संजय पडते यांनी तिकीट मागितलेली नव्हती. मला ते नेहमी गाडीत सांगायचे, अरे दत्ता ह्या बघा असा काय ना ओपन पडला तर माका नको, ओपन मध्ये असेल तर ओपन एकच मिळचा, पण तू म्हणतोस मग ओबीसी पडला तर मी रवाना. आणि त्यांनी गेली पाच सहा महिने सरमळ असो, चेंदवण असो, कवठी असो, वालावल असो, हुमरमाळा असो, चेंदवण असो, तुमची नेरूर असो, या भागामध्ये पाच सात महिने ते सतत काम करतायत. कुठली स्पर्धा बघ, कुठल्याही धायकाला ठेवत नाही. धायकाला करमणुकीसाठी ठीक आहे, पण समाजकार्य करतायत. रस्ते, पाणी, वीज, मशानशेड, देवालय, गणेश घाट, कुठचं सरमळचं कुठचं असेल तर तिथलाही गणेश घाट, अशी बोरवेल, पाण्याची सोय, असे मूलभूत सुविधा निलेशजींच्या माध्यमातून देण्याचं काम गेले सात आठ महिने या मतदारसंघामध्ये संजय पडते मोठ्या प्रमाणाने करतायत. इथे राजा प्रभू आहेत. मी राजा प्रभू यांना मला मी सांगू शकतो की राजा, मला तुझ्या गावात आता प्रस्तावित केला, सगळं निलेशजींच्या समोर बोललात, मला तुझी ताकद माहिती आहे. राजा नावातच राजा आहे, तेव्हा राजाची ताकद मला माहिती आहे. मला राजाच्या वालावलमधून चारशेची लीडची अपेक्षा नाही, मला सहाशे पेक्षा जास्त मताधिक्य फक्त वालावलमधून मिळालं पाहिजे राजा, ते सबब कुठलेही चालणार नाही. का तुझी पोत मला माहिती आहे. मी गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी राजा असा एक माणूस होता की राणे परिवाराचा राणे समर्थक असल्यामुळे इथले माजी आमदार वैभव नाईक यांनी त्याच्या गावात गेली पंधरा वर्ष पैसे दिले नाही, एकही रुपया त्याला निधी दिला नाही. सगळे रस्ते राणे साहेबांनी दोन हजार चौदा पूर्वी तयार केलेले होते. कुठल्याही रस्त्याला एक रुपया पण या माणसाने निधी दिला नाही त्यावेळी. तरी राजा प्रभूच्या गावामध्ये लोकसभा असो, विधानसभा असो, त्यावेळचे जिल्हा परिषदचे सदस्य रणजित देसाई असतील, कोणाचंही इलेक्शन असो, राजा चारशे प्लस लीड, चारशे प्लस लीड अशा प्रकारचं काम. पण निलेशजी या ठिकाणी आमदार झाले, आमदार झाले आणि मी त्या गावामध्ये गेलो आणि राजाने आपली खंत व्यक्त केली की सामंत साहेब मला दोन तरी रस्ते द्या, माझ्या गावात गेल्या पंधरा वर्षात एकही रुपयाचा निधी आला नाही, तर मी गावाला सांभाळतोय, तर त्याच्या वाणीमध्ये गोडवी आहे. प्रसंगी प्रत्येकाच्या ते म्हणतात, राजा असो, मटकर असतील, ही सगळी टीम वालावलची ही सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या प्रत्येक प्रसंगाला सुखदुःखात त्या ठिकाणी असल्यामुळे निधी नसतानाही, काम नसतानाही एक संघ गाव ठेवण्याचं काम या टीमने केलं. मी राजाला विचारलो दोन तीन कशाला, मी निलेश साहेबांना फोन केला की साहेब राजाची खंत आहे. तर निलेश साहेब मला म्हणाले की राजाला विचारा त्याला किती पैसे पाहिजेत. तर राजा म्हणाला मला साहेब पंचवीस नको, आता पन्नास दिला तर बरा होईल. म्हणजे ताबडतोब राजाने डबल केले.
पण मला अभिमान वाटतो, मी निलेश साहेबांना सांगितलं चोवीस तासात साठ लाख रुपये आपण दिले. चोवीस तासात, त्याच्या बरोबर ना, साठ लाख रुपये दिले. म्हणजे हे आमदारांचं काम आहे हो. आणि पाच सात रस्ते सगळे पूर्ण केले. आजही जवळजवळ साठ सत्तर लाख वेटिंगवर आहेत, म्हणजे आचारसंहिता लागली म्हणून. मी राणे साहेबांना फोन केला, साहेब खासदार तुम्ही आहेत आणि असं असं राजा प्रभू आपला एक चांगला कार्यकर्ता आहे, तिथे चांगलं मताधिक्य होतंय, तर तुमच्या फंडातून सुद्धा त्याला पंचवीस लाख द्या. राणे साहेबांनी कुठलाही विचार केला नाही, मला पत्र पाठव, कामच सांग, पण तोपर्यंत जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागली. राजाने दोन मिनिटात कामं टाकली. त्यामुळे राजा, मला तुझ्या गावामध्ये सहाशे मतापेक्षा जास्त लीड, ते कसं करायचं काय करायचं ते तू ठरव, पण सहाशे पेक्षा जास्त मताधिक्य आमच्या पंचायत समिती असो आणि जिल्हा परिषद असो, दोघांनाही समान पडलाच पाहिजे. तिथे काही सबब आपल्याला चालणार का, तुझं तेवढं काम आहे. आज नेरूर गावामध्ये ही सगळी मंडळी येत आहे, मी तुम्हाला शब्द देतो निलेशजीच्या माध्यमातून, कारण मला माहीत नाही, मी सुद्धा एक व्यावसायिक आहे, पण जिल्हा प्रमुख झाल्यानंतर मी ज्यावेळी राणे साहेबांकडे तालुका प्रमुख होतो, राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी तालुका प्रमुख मालवणचं काम करत होतो, तेव्हा मी का काम करत होतो? सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत जनतेचे प्रश्न जनतेपर्यंत पोहोचणे, बारा अठरा अठरा तास आपण काम करत होतो. पण तेव्हा मी काय व्यावसायिक नव्हतो. मधल्या दहा पंधरा वर्षा पंधरा मी व्यावसायिक म्हणून मला वेळ मिळत नव्हता, म्हणून राजकारणामधून थोडा लांब होतो. फक्त आठ पंधरा दिवस इलेक्शन आलं काय पुन्हा राणे साहेबांचं एक काम करायचं आणि पुन्हा आपल्या व्यवसायाकडे निघून जायचं, अशी माझी भूमिका होती. कारण मधल्या काळात जे काही गोष्टी घडले, वैभव नाईक निवडून आल्यानंतर राजकारणातलं सगळं महत्वच निघून गेलेलं होतं. आणि पुन्हा मी जिल्हा प्रमुख झालो आणि निलेशजी आमदार झाले. आणि मला माझं सुद्धा आता छप्पन्न वय, पण त्यावेळी मी तालुका प्रमुख होतो तेव्हा मी पंचवीस सव्वीस तीस इथला होतो. आता डबल म्हटलं तर हरकत नाही. पण निलेशजी आमदार झाल्यानंतर मला ते पंचवीस तीस वर्षासारखं तारुण्यातलं जे बळ येतं तसं यांच्या नेतृत्वाखाली मला काम करायचं बळ आलं. कारण मी ज्या ज्या ठिकाणी जातो, ज्या ज्या ठिकाणी शब्द देतो, तेवढे शब्द माझे कुठे एकही शब्द आमचे आमदार निलेशजी राणे पडू देत नाही. मी इकडे बोललो काय त्यांना टेन्शन असतं. इथे समोर आपले आमचे साईनाथ गावकर बसलेत, दत्ता सावंत वाढवतायत का संपवतायत ते त्यांनी म्हटलं होतं, परंतु त्यांना पण माहिती होतं, ते मला खाजगीत म्हणायचे, नाही सामंत साहेब तुमचं आमदारांचं काम खरोखरच अतिशय चांगलं चाललेलं आहे आणि भविष्यात तुमचे आमदार खूप पकड पक्षावरती जी ठेवलेले आहे, खाजगीत बोलायचे.
पण मीडियावरती काय बोलायचं ते मी सांगत नाही, पण खाजगीत बोलायचे, कौतुक करायचे आमदारांचं, पण मी कधी त्यांना रागवत नव्हतो. म्हणलं तुम्ही काय ते बोलत चला, पण आमदार ज्या पद्धतीत काम करतायत, मी तुम्हाला अभिमान वाटेल. मी देवबाग सारख्या गावामध्ये गेलो, दोन्ही एका बाजूला समुद्र, एका बाजूला खाडी. राणे साहेबांनी ज्यावेळी तो रस्ता नेला होता, प्रोटेक्शन बंधारा त्यावेळी काहीतरी केला होतं, आणि तदनंतर एकही दगड त्या मधल्या दहा वर्षामध्ये पंधरा वर्षामध्ये ते पडलं नाही. आणि लोक पाऊस आले का चिंतेत, काय होणार आणि काय नाही. मी त्या गावामध्ये गेलो आणि सहज बोलून गेलो की फक्त आमचे राणे साहेब खासदार होऊ दे आणि निलेशजी आमदार होऊ दे, एका वेळी तुमचा देवबागचा प्रश्न मी सोडवीन. सोपं नव्हतं सोडवीन. ते म्हणाले, म्हणले साहेब पाच कोटी रुपये तरी देण्याची व्यवस्था करा, कुठून तरी सांगा. आणि मला अभिमान वाटेल की निलेशजी आमदार झाले आणि एका वेळी एकशे अठ्ठावन्न कोटी आणि दुसऱ्या बाजूने सोळा कोटी मिळून पावणे दोनशे कोटी रुपये एका देवबागला देण्याचं काम सन्माननीय आमदार निलेशजी राणे असतील, आमचे पालकमंत्री नितेशजी राणे असतील, आमचे खासदार राणे साहेब असतील, महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून त्यांनी देण्याची व्यवस्था केली. आज या ठिकाणी आमचे अजित पवार नाही आहेत, पण अजित पवारांनी ज्यावेळी निलेशजींनी अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केला आणि आपली व्यथा सांगितली आपल्या मतदारसंघातली लोकांची, तेव्हा अजित पवार पवारांनी एकशे अठ्ठावन्न कोटी रुपये अर्थसंकल्पातून पहिले निलेशजींना त्यांनी मंजूर केले आणि तो प्रश्न सोडवला. दुसरा विषय तोंडवळी तळातीलचा, पूर्ण गाव उबाठाकडे नव्वद टक्के गेली पंधरा वर्ष सीवडचा तो प्रकल्प होता, त्याचा एक इश्यू केला होता माजी आमदारांनी, तिथे सीवड होणार, गाव वाहून जाणार आणि लोक एवढी भरडलेली होती, रस्ता नाही, पावसामध्ये उधाण आल्यानंतर एका बाजूला खाडी, एका बाजूला समुद्र, गाव जातोय की राहतोय. उधाणामध्ये आल्यानंतर निलेशजींना मी फोन केला आणि आम्ही वीस पंचवीस लाखाचे दगड टाकून प्रोटेक्शन दिलं. आणि त्यावेळी ते लोक मला म्हणाले की सामंत साहेब आता आम्हाला निलेशजीच्याच माध्यमातून काम करायचंय, पण आम्हाला निदान एक दोन कोटी रुपये तरी द्या, नाही तर दरवर्षी पावसामध्ये आम्ही झोपत नाही हो, कधी गाव बुडेल सांगता येत नाही. मी निलेश साहेबांना ही वस्तुस्थिती सांगितली, तर निलेश साहेबांनी मला विचारलं, साहेब एक दोन कोटी कशाला, बंधारा किती मीटर शिल्लक राहिला? मी म्हटलं तेराशे मीटर शिल्लक राहिलाय. साहेब तो खूप मोठा प्रश्न आहे म्हटलं, एवढा नाही होणार. पण मला माहित नाही, महिन्याभरात एक महिन्याभरात चौदा कोटी रुपये देऊन चौदाशे मीटर काम संपूर्ण तोंडवळी तळाशीलचं काम निलेशजींनी पूर्ण केलं. म्हणजे अशा प्रकारचं काम या Kudal मालवणमध्ये निलेशजी करतायत. मी आज नेरूरवासींना सांगतो, तुमच्या बाजूला एम I D C आहे, आपल्याला माहित आहे. आमदार साहेब निवडून आल्यानंतर तीन साडेतीन महिने झाले असतील, चार महिने, आणि एम I D C मध्ये बैठक घेतली आणि सगळ्या उद्योजकांना बोलवून घेतलं आणि त्यांना विचारलं की बाबा एवढी लोकांनी त्यावेळी जमीन फुकट दिलेली आहे, कंपनी इथे बंद आहे, रोजगार इथल्या लोकांना स्थानिकांना मिळावा सुशिक्षित म्हणून ही जमीन त्या वरच्या आपल्या भूमिपुत्रांनी दान केलेली आहे, मग हे बंद का? बघा प्रश्न कसा सोडवायचा असतो, एक फक्त बेसिक कशी. तर ते सर्व लोकांनी आपली व्यथा मांडायला सुरुवात केली. साहेब आपण मशीन चालू केली काय लाईट जाते, इथे पाणी नाही, मशीनमध्ये माल टाकला आणि लाईट गेली तर मोठ्या प्रमाणात नुकसान होतो आणि माल तिथे चोकअप होतो. हे सगळे प्रश्न ऐकून घेतल्यानंतर निलेशजींनी अधिकाऱ्यांना बोलवलं, संबंधित तज्ज्ञ लोकांना बोलवलं आणि हे सगळं जर मी तुम्हाला करून दिलं तर तुमचं काय म्हणणं आहे? तर ते म्हणले साहेब आपण सगळे कंपनी आपण चालू करूया, आपण हे विचार कोण लक्ष देत नाही. तर निलेशजींनी उदय सामंत आमचे उद्योगमंत्री यांची भेट घेतली, बोलवलं, एक पूर्ण त्या कामाचा एक इस्टिमेट तयार केलं की चोवीस तास कधी वीज जाता कामा नये, म्हणजे शंभर टक्के सबस्टेशन आणि चोवीस तास वीज अजिबात जाणार नाही, पाणी, जवळजवळ एकशे साठ कोटीचं त्या ठिकाणी इस्टिमेट बनलं. म्हणजे ही फक्त पायाभूत सुविधा. उदयजी सामंतकडे हा प्रश्न सोडला दिला. उदय सामंत निलेशजींना म्हणाले साहेब तुम्ही बोलू नका, ताबडतोब देतो आणि माझ्या माहितीप्रमाणे साठ का ऐंशी कोटी रुपये साहेब दिले ना, साठ का ऐंशी कोटी रुपये उदय सामंत एम I साठ कोटी रुपये सुरुवातीचे ताबडतोब उदय सामंत यांनी दिला, त्याचे काम चालू झालंय. आता हे काम संपूर्ण येत्या पाच सहा महिन्यामध्ये पूर्ण झाल्यानंतर ते सगळे बंद झालेले कंपनी पुन्हा चालू होतील. आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांना निलेशजींनी सांगितलं एक दोन अडीच हजार लोक इथे रोजगार मिळेल अशी मला तुम्ही उद्योगमंत्री म्हणून मला एक कंपनी द्या, कोकोकोला असेल कुठची असेल ते सुद्धा देण्याचं शिंदे साहेबांनी उदय सामंत यांनी निलेश साहेबांना आश्वासन दिलं. याचा फायदा जास्त या मतदारसंघाला होणार, इथल्या तरुणांना होणार. त्यामुळे इथे कोण उभा राहिला याचा प्रश्न नाही. आजकाल काही लोक सांगतायत kankavli विकास आघाडी, kankavli जेव्हा विकास आघाडी झाली होती ना तेव्हा कुठल्याही पक्षाचा झेंडा किंवा निशाणी नव्हती, कुठल्याही पक्षाचा झेंडा निशाणी फोटो नव्हता, फक्त विकास आघाडी होती. या ठिकाणी मी आता बघून आलो तिथे मशाल पेटते, वैभव नाईक तिथे लागलेले आहेत, तिथे तसं नव्हतं, कुठल्याही पक्षाचं चिन्ह नव्हतं. आज या ठिकाणी जे अपक्ष म्हणतायत ना ते उबाठाने केलेलं आपलं एक वासरू आहे, ते आता शेवटची लुकलुक त्यांची चालू आहे. आणि आज ते लोक सांगतायत की आम्हाला राणे साहेबांचा पाठिंबा आहे, आम्हाला पालकमंत्र्यांचा कोणताही पाठिंबा नाही. हे उमेदवार तिन्ही उमेदवार सन्मान्य राणे साहेब असतील, सन्मान्य चव्हाण साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष भाजप, सन्माननीय आमचे संपर्क उदय सामंत असतील, पालकमंत्री नितेशजी राणे असतील, आमचे आमदार निलेशजी राणे असतील, यांनी दिलेले आहेत. याच्यातला तीनही उमेदवार एक समान मताने निवडून यायला पाहिजे, इथे तिथे काय नाही. पक्ष म्हणून दोन्ही उमेदवारांना दोन्ही पंचायत समितीमध्ये एक संघ मतं पडली पाहिजे, कोणची काही सभापती काय काम कोण करणार आहेत. आता एकाच घरात खासदार आहेत, पालकमंत्री आहेत आणि आमदार आहेत.
हे आमदार आहेत, हे त्रिदेव म्हटलं तरी हरकत नाही. हे त्रिदेव एका घरात मध्ये आहेत आणि त्रिदेव झाल्यानंतर तो दत्त अवतार दिसू शकतो. त्याचं आपलं पुण्य मला लाभतं की मी आपल्या पाठी आपला उभा आहे, माझं फुकट श्रेय मिळत आहे. हे त्रिदेवच काम करतात. राणे साहेब कधी सांगा, मी सांगितल्यानंतर कुठलंही काम असो, नितेशजी असतील, निलेशजी असतील, हेही निधी आणण्याचं काम हे लोक करतायत. सरपंच मॅडम, उपसरपंच मॅडम आणि सदस्य, मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही जी एवढी कामं यादीर द्याल तेवढी या व्यासपीठावरून सांगतो, एक वर्षाच्या आत ही सगळी कामं मार्गी मी आमदारांच्या साहेबांच्या माध्यमातून आम्ही लावू. हे फक्त शब्द देत नाही. कुठे बघा, मानगाव खोऱ्यापासून तोंडवळी तहसीलपर्यंत जा. लोकसभेला मी शब्द दिला, आपण आमदारांना दिला, विधानसभेला दिला, त्याच्यापैकी ह्या इलेक्शनला जिल्हा परिषद आमचा एकही शब्द दिलेला शब्द अपूर्ण नाही. आम्ही राजकारण करणार नाही. एक कोणता सांगू तर पत्रकारांनी सांगावं, हे शब्द दिले ते शंभर टक्के दिले जिने पूर्ण केलेले आहेत. आश्वासन नाही, ते वचन आहे. त्यामुळे अशा प्रकारचे उमेदवार आहेत संजय पडते. हे निवडून आल्यानंतर आम्ही सगळेच त्यांच्या पाठीशी आहोत. जिल्हा प्रमुख म्हणून संजय पडते तसे माझे गुरुच, कारण मी त्यांच्याकडे तालुका प्रमुख म्हणून काम केलं. त्यामुळे ह्या जिल्ह्यामध्ये काम करत असताना, ह्या मतदारसंघामध्ये निधी देत असताना त्यातल्या त्यात निलेशजींना सांगून मी संजय पडतेंच्या परड्यात दुसऱ्याला जर दहा रुपये दिले तर संजय पडतेंकडे पंधरा लाख रुपये देण्याचे मी काम करीन आणि राहिलेला विकास, सगळा विकास या ठिकाणी आम्ही पूर्ण करून देऊ. तुम्ही ज्यावेळी इलेक्शनला सात तारीखला जाल तेव्हा इथे धनुष्यबाण असेल, दोन्ही निशाणी धनुष्यबाण आहेत आणि दुसऱ्या पंचायतीमध्ये एक धनुष्यबाण एक कमळ. कुठेही न बघता आजूबाजूच्या सगळ्या लोकांना सांगा. आणि एक संघ हे नेरूर गाव बघा, गेली दहा वर्ष या नेरूरमध्ये नेतृत्व नसल्यामुळे, आणि आता काय नाही, आता इथले आमदार आहेत, मी आमदार म्हणत नाही, माझे आमदार वैभव नाईक तो शीट विकतो आहे, तो आता धंदा त्यांनी काय काढलाय लक्षात घ्या. तो आता साईनाथ गावकर हे जरा मी काय बोलतोय ते लक्षात घ्या. आमच्या मालवणमध्ये मठ बुद्रुकची शीट होती पंचायत समितीची, तिथल्या कार्यकर्त्यांनी अगदी प्रामाणिक उबाठाचे कार्यकर्ते त्या पंचायत समितीतले, त्यांनी ती शीट उभी केली आणि म्हणाले आता हरकत नाही तर पाच पाच हजार रुपये त्यातली काढूया, आपण लढायचं, पण उबाठाची ताकद ठेवायची, असं त्यांचं एक म्हणणं. ते म्हणाले. आणि वैभव नाईकांनी त्या उमेदवाराला काय फोन केला, शीट मागे घ्यायची आहे. तर तो म्हणाली, ती म्हणाली मी शीट मागे घेणार नाही, तर तुला मशाल चिन्ह घेता येणार नाही, तुला घ्यावीच लागेल. आणि दहा हजाराला शीट विकली. लक्षात घ्या, ती दहा हजाराला उबाठाची शीट विकली. म्हणजे आता ते ही नवीन कंपनी काढली आहे विकायची. आजही बघा तुम्ही, आता ते इथे आज तुम्हाला इथे विनायक राऊत दिसत आहेत, ते रुपेश पावसकरने लावलाय, पण मालवण नगरपालिकेला कुठल्याही बॅनरवरती उबाठाच्या विनायक राऊतांचा फोटो गायब होते. फक्त वैभव नाईकांची बी टीम कार्यरत आहे, ती नाही उबाठाची नाही कोणची, नाही निष्ठावानाची नाही कोणची, ती आता स्वार्थी आणि व्यवहाराची टीम ती तयार झालेली आहे. कुठेतरी वैभव नाईकांना पुनर्वसन करायचं आहे.
पुनर्वसन करताना कोणतरी एक दोन तीन माणसं तर बरोबर मिळतील खांदा द्यायला, तर ते घेऊन कुठच्या तरी पक्षामध्ये, शिंदे पक्ष आमच्या शिवसेनेमध्ये म्हणा किंवा भाजपमध्ये, दोन्ही उमरट्यावरती आहेत, पण दोन्ही उमरट्यावरती राणे हे खंबीर उभे आहेत. ही अडचण आहे. इकडे गेले तरी राणे आहेत, तिकडे गेले तरी राणे आहेत. त्यामुळे राणेंशिवाय या जिल्ह्यात काही होऊ शकत नाही, त्यांना माहिती आहे. त्यामुळे तुम्ही यांच्यावर विश्वास ठेवू नका. तुम्ही राणे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आजपर्यंत राणे साहेबांचा तुम्ही शब्द सर्वांनी पाळलेला आहे, तो शब्द पाळण्यासाठी आणि राणे साहेबांनी जे बोट दाखवलं त्या बोटाकडे बघून आपण सगळेजण चालतोय. ते कोण त्याच्या मागे आहे, ते ते कोण उभा आहे बघत नाही, पण हे दिलेलं राणे साहेबांनी दिलेलं आहे. हे एकच आपण ध्येय ठेवतो आणि ते ध्येय आपण गाठतो. त्याप्रमाणे संजयजी पडते आणि आमचे दोन्ही उमेदवार यांनी मोठ्या मताधिक्याने आपण निवडून द्याल अशी मी अपेक्षा करतो. आणि निलेशजी आपल्याला आमदार म्हणून मिळालेले आहेत. मॅडम, तुम्ही आज आमच्या पक्षामध्ये येत असताना निलेशजी कायम म्हणतात की हा पक्ष नाही, परिवार आहे. आता संजय पडते म्हणाले की सरमळचा जो विषय होता मला पण माहिती होतं, ती लोक आपल्या आमच्याकडे आले होते, त्यावेळी त्यांनी सांगितलं साहेब पाच सात लाख रुपये आम्ही कुठून आणणार. ते एका फोनवरती निलेशजी निघाले. अशी कितीतरी कामं निलेशजी, नितेशजी हे राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली करतायत आणि तुम्ही आमच्या परिवारामध्ये आता येत आहे. त्यामुळे हा पक्ष नसून परिवारही आहे, नुसता विकासच नाही, कुठल्याही सुखदुःखामध्ये आमचा परिवार आणि आम्ही सर्वच आपल्या पाठीशी राहू. आणि या ठिकाणी जाताना आपण एकच शपथ घेतली पाहिजे की हा मतदारसंघ महायुतीचाच आहे आणि महायुतीचाच झेंडा तिन्ही जागेवरती फडकेल, एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.